मी विशाल आनंद माशाळकर, समतानगर 2, समता नवरात्र उत्सव समिती. गेले 17 वर्ष आम्ही या समतानगरमध्ये उत्साहात समतानगरचा उत्सव साजरा करतो. यामध्ये महिलांचा जास्तीत जास्त सहभाग असतो आणि यामध्ये लहान मुलांचा खेळ, त्यांना शैक्षणिक
तेरे पास कोई और रास्ता है?
गायडन्स वगैरे ह्या माध्यमातून आम्ही या समता नवरात्र समितीच्या वतीने, सर्वांच्या वतीने आणि महिलांच्या वतीने हा खूप साजरा केला जातोय.
आजच्या या आरतीचे मानकरी आहेत बोधे परिवार. याच्यामधून नितीन बोधे त्यांचा परिवार आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आरती घेतील.
आणि प्रत्येक याच्यामध्ये लहान पोरांचा आणि मोठ्यांचा याच्यामध्ये सहभाग असतो.
आरती झाल्यानंतर आपण बोधे परिवाराचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
आणि गेले सातत्याने 17 वर्ष कधी न करता या माध्यमातून आम्ही सामाजिक काम, एक सामाजिक कार्यक्रमाला यातून आम्ही.
त्याचप्रमाणे त्यानंतरही एक मंगलमय घटना आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की दर्शन झाल्यानंतर.